मी प्रकाश लोकरे, ग्रामपंचायत सदस्य, राजपूर.
प्रकाश लोकरे.
हां.
बरं, आता इकडे ही निवडणूक चालू आहे, जिल्हा परिषदला कोण कोण उभे माहिती आहे?
हो, माहिती आहे ना.
कोण कोण आहे सांगा जरा.
सरिताताई माळी आणि आपल्या गबाले मॅडम.
ओके, मला सांगा आता माळी आणि लोकरे अशी जर लढत झाली तर काय होऊ शकेल?
माळी माळी 100% निवडून येतील.
कशामुळे?
हं?
कशामुळे?
लोकांनी लोकांनी आता बदल करण्याचा घडवले बदल करायचा विचार केलेला आहे, त्यामुळं माळी 100% निवडून येतील.
नाही, पण समोर जे लोकरे आहेत त्या सुद्धा तगडे आहेत, म्हणजे त्यांचा सुद्धा जनसंपर्क फार चांगला आहे.
तगडे आहेत, पण लोकांच्या मनात असे आहे की घराणेशाही चाललेली आहे. चार चार वेळा, पाच पाच वेळा त्यांनाच उमेदवारी देण्यात येत आहे, त्यामुळं पहिले त्यांच्या सासूबाई.
काल त्यांचं एक बाईट झाले ह्याच आपल्या चॅनलवरती. घराणेशाही म्हणजे काय त्यांनी सांगितलंय की ज्यांचं काम असतं त्यांना तिकीट दिलं जातं, घराणेशाही हा काही विषय नाही वगैरे. काय सांगाल याच्यावरती?
काय काम आहे दाखवून द्यावं त्यांनी मग समोर येऊन जनतेला.
ओके, मग तुमचं असं म्हणणं आहे कामं झाले नाही मग. बरं, दुसरं तर इकडे गबाले आणि पारधी असे उभे आहेत, ते कसं होईल?
गबाले ताई 100% निवडून येतील.
कशावरून असं?
समाजाशी गद्दारी केलेली आहे आणि समाज त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे. त्यांच्यावर 100% 7 तारखेला अंगारा फुकणार आहे जनता.
अरे बापरे, मग ते निवडून येणार नाही मग?
नाही येणार.
ओके, म्हणजे माळी आणि गबालेबाई निवडून येतील मग?
हो, 100.
दादा, तुम्ही काय सांगाल, कोण येऊ शकेल?
माळी आणि गबाले मॅडम.
त्याच काय येतील निवडून, कशावरून असं म्हणताय?
अहो, आता इथून मागे आम्ही दरवेळेस आम्ही वैतागलो त्यांना त्यांना परत पुन्हा पुन्हा तेच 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 लोक नाही का, घराणेशाही पण तीच. हे दुसरं काहीतरी आम्ही पण इच्छुक आहे बदल घडावा नाही का.
बदल झाला तर हे लोक काम करतील का?
100% करतील ना.
काय गॅरंटी यांची तुम्हाला?
अहो, इथून मागं आम्ही 40 वर्ष यांच्यावर म्हणजे नाही का यांच्या मागे गेलो, त्यांनी म्हणजे आजपर्यंत काही केलं नाही. पण ठीक आहे, यावेळेस प्रयत्न करून बघू आम्ही.
यावर्षी बदल पाहिजे तुमचं असं म्हणणं आहे?
हो, 100%.
Okay okay. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव दिलीप बाळू जडर.
गाव?
राजपूर.
ओके, आता निवडणुका चालू आहे वगैरे, इकडे काय परिस्थिती आहे, कोण कोण निवडून येऊ शकेल?
इकडे तर गबाले आणि माळी यांची जास्त हवा ह्या भागामध्ये आहे. तरी त्या 100% निवडून येतील असं आमची गॅरंटी आहे.
मला सांगा, आता समोर जे उभे आहेत कोण कोण उभे आहेत तुम्हाला माहिती आहे? त्यांच्या विरोधामध्ये कोण उभे आहे?
हो, माहिती आहे.
कोण कोण आहे सांगा जरा.
गबाले यांच्या विरोधामध्ये पारदे आहेत आणि माळ्यांच्या विरोधामध्ये लोहकरे आहेत.
लोकरे. आता हे दोन्ही पण उमेदवार चांगले आहेत ना मग?
हो. पण
ते का नको तुम्हाला मग?
आम्हाला सर, आम्हाला आमची कामं करणारा नेता पाहिजे.
जे जे आमची कामं करतील त्यांना आम्ही प्रतिसाद देऊ.
मग आधी तुमच्याकडे कामं झाली नाही का मग?
आधी आमच्याकडे कामं पण झाले नाही, हे लोक आम्हाला माहीत पण नाहीत. ते फक्त ते त्यांच्याजवळ जे आहेत त्यांनाच आतापर्यंत लाभ मिळालेला आहे. सर्वसामान्य जनता ही अशीच राहिलेली आहे बाजूला.
वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत, पीठगिरणी असेल, ताडपत्री असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत वगैरे, ह्या भागात तुम्हाला कोणाला भेटलं सर्वसामान्यांना?
हो, आम्हाला कोणाला पण भेटलेलं नाहीत. जे त्यांचे कार्यकर्ते ताडपत्री झाली, जो कारभारी आहे त्यांनी त्याचंच घर भरलेलं आहे. आजपर्यंत गावातल्या कुठल्या पण व्यक्तीला ते भेटलेलं नाही,
ओके, मग तुमचं म्हणणं आहे की वैयक्तिक लाभाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचत नाही सर्वसामान्यांपर्यंत.
पोचतच नाहीत आमच्यापर्यंत.
तुम्ही कधी फॉर्म भरला होता?
पीठगीर मी फॉर्म भरला होता सर, पण ते त्यांचे जे जवळचे नातेवाईक वगैरे असतील, त्यांचे कार्यकर्ते, ते तो लाभ फक्त त्यांनाच भेटला जातो, सर्वसामान्य जनतेला भेटतच नाही.
म्हणजे मुद्दाम त्या योजना त्या त्यांच्या कार्यकर्त्यासाठी राबवतात असं म्हणायचं?
हो, मुद्दाम ते त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी राबवतात.
मग तुम्ही जेव्हा फॉर्म भरला तेव्हा काय झालं पुढे मग?
त्या फॉर्मची कुठल्याही प्रकारची छाननी होत नाही. तो फॉर्म दिल्यानंतर तो तिथेच राहिला जातो, तो पुढे जातच नाही, त्याच्यावरती कुठलीही कार्यवाही होत नाही.
आता माळी जर निवडून आले तर तुम्हाला वैयक्तिक लाभाच्या योजना देतील असं म्हणणं आहे त्यांचं?
हो, देणार ना.
त्या कधी वरती तुमच्याकडे येतात राजपूरला?
हो, येतात.
इथल्या समस्या त्यांना माहिती आहेत?
हो, माहिती आहेत.
ओके. आणि हे जे लोकर आहेत वगैरे, हे कधी येत आहेत का?
नाही, आजपर्यंत माहीत पण नव्हतं, त्यांचं नाव पण माहीत नाही आम्हाला.
ओके, मग तुमचं म्हणणं आहे की माळी ताई निवडून येतील मग?
हो, निवडून येणार, 100% येणार.
पण निवडून त्यांनी कामं करायला पाहिजे ना, करतील का ते?
करणार. आज समाज हा सर्व त्यांच्या मागे आहे, त्यामुळे त्यांच्यावरती जबाबदारी पडल्यानंतर त्यांना ते काम करावंच लागणार.
तुमचा विश्वास आहे त्यांच्यावरती?
हो, विश्वास आहे.
ठीक आहे. तुमचं गाव?
विठ्ठल केंगले, जांभोरी.
जांभोरी. आता निवडणूक आहे वगैरे, कोण कोण उभं आहे माहिती आहे?
आमचं पहिल्यापासून नाही की आता थोडा बदल घडला पाहिजे आणि बिरसा ब्रिगेड, शरद काँग्रेस, शरद पवार राष्ट्रीय काँग्रेस यांना आम्ही सपोर्टेड आहोत आणि आम्हाला बदल हवा आहे, म्हणूनसाठी काहीतरी जनतेची सेवा व्हावी यांच्याकडून, हीच आमची अपेक्षा आहे.
बदल का हवाय पण?
बदल म्हणजे का, तर आता बरीच वर्षे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला इकडे मतदान केलेलं आहे. काही गोष्टी आमच्या अपूर्ण अवस्थेत आहेत, त्यामुळं आम्हाला आता थोडा बदल घडवून नवीन येणारा हा पक्ष बिरसा ब्रिगेड आणि शरदचंद्र काँग्रेसवाले आणि ह्या लोकांना सपोर्टेड करायचं आहे आणि आम्हाला काहीतरी बदल पाहिजे, आमची सुधारणा व्हावी यासाठी प्रयत्नशील आहोत.
या भागासाठी वळसे पाटलांनी फार मोठा निधी दिला गेला वर, तरी आपली नाराजी का?
ह्या भागातला जो निधी आहे तो आम्हालाच माहीत नाही कुठं जातो आहे.
पेसा अंतर्गत भरपूर निधी येतो.
तळेघरला दवाखाना असेल, आपल्या इथली काही बिल्डिंग्स असतील, हे सगळे कुठून झाल्या मग?
हां. आम्हाला तळेघरला दवाखान्यात जावं लागतं, नाही असं नाही, पण आज जांभोरीला एक सँक्शन झालेलं आहे असं आम्ही ऐकतोय.
हम्म, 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 हम्म.
जागा उपलब्धसुद्धा आहे, परंतु अजून काही त्याचं कार्यान्वित झालेलं नाही. त्यामुळं आम्हाला इथून 5 किलोमीटर रोज जावंच लागतं ना. मी स्वतःही पेशंट आहे सध्या, तसं काही नाही, पण आमची गैरसोय आहेच, ही दूर व्हावी यासाठी हां, नवीन जे कॅन्डिडेट आहेत या पक्षाचे, त्यांनी जर विन झाले ते तर त्यांनी आम्हाला हं?
तुम्हाला बदल हवा आहे. कोण कोण उभं आहे माहिती आहे? जिल्हा परिषदला कोण कोण उभं आहे?
जिल्हा परिषदेला माळी मॅडम आणि ह्या पंचायत गणमध्ये गबाले मॅडम आहेत. त्यांनी जर काही सुधारणा चांगली केली किंवा त्यांनी आश्वासन आम्हाला दिलं तर आम्ही जरूर त्यांच्याशी संमत आहोत.
त्यांच्या समोर पण एक तगडं आव्हान आहे, शिलाताई लोहकरे.
हां, माहीत आहे. मग आता आम्ही
त्यांच्या सासूबाई राजकारणात होत्या, त्या स्वतः सरपंच होत्या.
हां.
मग कसं होईल लढती?
आता ते मी त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही तसं.
ही जी लढत आहे पाहण्यासारखी आहे, कशी तुम्हाला काय वाटतं?
हां. काट्याची लढत आहे, जरूर काट्याची लढत आहे.
दोन्ही सारखे वारखे आहेत वगैरे.
हो.
त्यांना राजकारणामध्ये फार मोठा अनुभव आहे, लोहकरे यांना.
आहे. हां, ह्या जरी अनोख्या असल्या हां हां, या शिकाऊ असू द्या ना, यांनी पण स्ट्रगल केलं पाहिजे ना.
यांचा जनसमुदाय फार मोठा आहे. नाही. यांच्या रिजनमध्ये, यांच्या मॅटरमध्ये यांचा समुदाय फार मोठा आहे. दोन्ही पण सारखे वारखे आहेत, काय होऊ शकेल मग?
आता ते
तुमची पसंती कुणाला असेल?
बदल घडला पाहिजे काहीतरी.
असं तुमचं म्हणणं, बदल घडला पाहिजे.
हा, आमचं हे प्रामाणिक मत आहे. आता 30-35 वर्षे त्यांचीच सत्ता चालू आहे, पण थोडासा बदल घडावा असं माझा वैयक्तिक मत आहे.
बरं.
बाकी काय नाही.
तुमचं काय म्हणणे बोला. तुमचं कुठलं गाव आहे दादा?
राजपूरचे.
हॅलो, मी मच्छिंद्र वाघमारे, राजपूरचं आहे. मी अखिल भारतीय किसान सभेचा उपाध्यक्ष आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता ही जी निवडणूक आहे कशी होईल?
हो, ही चुरशीची लढत होणार आहे.
ओके, कोण निवडून येऊ शकेल, तुम्हाला काय वाटतंय?
जिल्हा परिषद गटामध्ये सरिताताई माळी निवडून येईल आणि पंचायत समिती गटामध्ये सुरेखाताई गबाले ह्या निवडून येतील आणि तिकडं राजेंद्र सावळे रामगोडे हे आमचे किसान सभेचे मार्क्सवादी पक्षाचे आहेत, ते निवडून येतील.
नाही, समोर पण मोठे मोठे आव्हान आहे ना. त्या ठिकाणी जर पाहिलं घोडे मॅटरमध्ये तर घोडे यांच्या समोर बीजेपीचे दाते उभे आहेत.
हो.
त्यानंतर 10-15 वर्ष ज्यांना अनुभव आहे संजू गावारी उभे आहेत.
नाही पण नाही, तिकडे ना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष किसान सभेचं पण जोरदार काम आहे.
कसं होईल?
तिकडं ज्या हिड्यांचा प्रश्न होता तो किसान सभेनेच उचलून धरला होता आणि 15 कोटी 48 लाख रुपये हे किसान सभेने आपल्या समाजाला मिळून दिले होते.
दिले. तिन्ही सीटे येऊ शकतील मग?
हो, 100%.
Okay, okay.
ताई, काय नाव आहे तुमचं?
अक्षदा आमिर काठे.
गाव?
कोलतवडे.
कोलतावडे.
हो.
इकडे आता निवडणुका चालू आहे, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. कोण कोण उभं आहे तुम्हाला माहिती आहे का?
हो, पंचायत समितीला सरिताताई माळी आणि जिल्हा सुरेखाताई गबाले.
ओके. आता माळी यांच्या विरोधात कोण उभं आहे तुम्हाला माहिती आहे?
शिला लोहकर.
शिलाताई लोकरे उभे आहेत ना?
हो.
ह्या दोघांपैकी कोण निवडून येऊ शकेल मग?
सरिताताई.
का बरं?
ते आपल्या याच्यातले आहेत, आपल्या याच्यामध्ये हे केलेलं आहे त्यांनी. खाली रस्त्यावर उतरून लोकांची मनस्थिती पण पाहिलेली आणि ते आपल्या लोकांमध्ये पण हे झालेले आहेत, मिसळलेले आहेत.
लोकरे का नको तुम्हाला? तुम्ही त्यांना ओळखताय का?
नाही.
नाही ओळखत?
नाही.
तुम्ही त्यांना कधी पाहिलंय?
नाही, पण नाव ऐकून आहे त्यांचं.
नाव ऐकून आहे.
हो.
दुसरं जे गबाले आहेत त्या कशा आहेत?
त्या पण आपल्यासारख्याच आहेत. त्या पण स्वतः त्यांनी त्यांची कामं म्हणजे पाहिलेलं आहे. आम्ही पण त्याच गावची आहे त्यांच्या, म्हणजे त्यांना पाहिलेलं आहे ते राबणी वगैरे करताना आपलं म्हणजे माणसांमध्ये जातात, पडक्याला राबवतात ते नाही का.
ओके. आता मेन इथे जे आहे लोकरे आणि माळी, असं जर झालं तर तुमचं म्हणणं आहे की माळी निवडून येतील मग?
हो.
तुम्ही त्यांना चांगलं ओळखताय?
हो.
ते निवडून जर आले विकास कामं करतील?
हो.
ताई, तुम्हाला काय वाटतंय?
काय बोलायचं?
तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
सरिता ताई.
त्यांनाच का निवडून यायला पाहिजे?
ते ते कधी आमच्या पाण्यात नाही येत.
लोकरे का नको? पाण्यात नाही का?
उहुं.
हे माळीताई जे आहे तुमच्याकडे येत आहेत का?
हा.
हे जर निवडून आले विकास कामं करतील?
करतील.
सध्या आपल्या भागात विकास कामं कशी आहेत कोलतावड्यात?
कोलतडा शून्य आहे.
काय बरं, पाणी नाही तुम्हाला प्यायला?
नाही.
नळ आले ते पण.
पाणी प्यायला नाहीये?
नाही.
रस्ता वगैरे?
रस्ता आहे पण तो
आता धरण जे आहे तुमच्या एकदम बाजूला घराला लागून धरण आहे ना?
हो.
हो, पण तरी पाणी येत नाही.
नळाची योजना राबवली आहे पण नळ नाहीये. नळ दिले ते पण पाणी नाही, फक्त महिनाभरच पाणी दिलंय आम्हाला.
पाणी नाहीये.
मग ते बंद आहे का आता?
हो.
बंद आहे.
आणि रस्ता पण नाही.
रस्त्याची सोय नाही.
साईडनी म्हणजे गल्ली बोळात नाही का इकडे कॉन्क्रीट झालंय, तसं आमच्या गावात काहीच नाहीये.
म्हणजे विकास कामं त्या भागात नाही असं म्हणाल तुम्ही?
नाही नाही.
पाणी नाही, रस्ते पण नाहीये.
रस्ते बी नाहीत.
एकच रस्ता, असे गल्ली बोळात जायला रस्ता नाहीये. पावसात असे म्हणजे खूप चिखल वगैरे होतं.
कसलीच सोय नाही तिथं.
आणि हे आलं तर आमचं काम होतील.
हा ना.
सरिताताई आल्या.
आले तर काम करतील का?
हम्म.
ओके, मग तुमची पसंती कोणाला म्हणायचं मग?
सरिता ताईला.
ठीक.